नमस्कार आणि समाजासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो एक उपक्रम आम्ही सर्वजण घेऊन येत आहोत त्याचं हो। नाव आम्ही इंदिरा महोत्सव दिलेला आहे इंदिरा म्हणजे शक्ती इंदिरा म्हणजे ताकद आणि महिलांची शक्ती आणि महिलांची ताकद जी आहे ही जगभरात प्रसिद्ध आहे इंदिरा गांधीजींच्या नावाने आम्ही हा महोत्सव घेत आहोत कारण ते जगामध्ये एक ताकदवान लेडी एक आयरन लेडी म्हणून समजल्या जायच्या आम्ही सर्वजण एक नवीन प्रकल्प एक नवीन प्रोजेक्ट एक नवीन आयडिया जी आहे ही महिलांच्या बचत गटांसाठी आणि महिलांसाठी जे रोजगार त्यांना मिळून देण्यासाठी आपण घेऊन येत आहोत एक व्यवसाय करण्याची जी इच्छा महिला ठेवत असतात की चार पैसे स्वतःचे आणि हक्काचे मिळाले पाहिजे हा प्रयत्न जो आहे आपल्या महिलांनी करत असतात तर त्यांना व्यवसाय कसा करायचा बिझनेस कसा उभारायचा आयडिया कशी मिळून द्यायची ह्याच्यावरती आम्ही जेव्हा विचार केला तेव्हा इंदिरा महोत्सव आता जन्म झाला खरं आपण या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांना इन्व्हाइट केलेला आहे वेगवेगळ्या ज्या फक्त महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आपल्यासाठी येत आहेत त्या कंपन्या मशिनरीजच्या असणार आहेत जे तुमच्या व्यवसायाला मदत करतील अशा त्या कंपनीज असणार आहे तसं पथरवाळी बनवण्याची कंपनी कुडई बनवण्याची कंपनी चकली बनवण्याची कंपनी नूडल्स बनवण्याची कंपनी त्याचबरोबर शेतीसाठी वेगवेगळे उपक्रम आपण राबवत आहोत जसं मशरूमची शेती रेशीमची शेती आणि दूध व्यवसाय करणाऱ्या करणाऱ्या आपल्या महिलांसाठी आपण दूध व्यवसायाविषयी विशेष अशी माहिती जी आहे ती सर्वांना देणार आहोत त्याचबरोबर खूप मोठे मोठे मार्गदर्शक आपल्यासाठी येणार आहेत ते महाराष्ट्रातून स्पेशली आपल्यासाठी येणार आहेत जसं की सर्वांना माहिती असलेली कापसे पैठणी त्याचे मालक बाळासाहेब कापसे आपल्या भेटीसाठी येणार आहेत ते त्यांचा स्टॉल उभारणार आहे जिथे तुम्हाला पैठणी कशी विणली जाते ते बघायला भेटेल त्याचबरोबर सह्याद्री अॅग्रो चेत विलासदा शिंदे सुद्धा येणार आहेत ते डिहायड्रेशन युनिट कसं असतं त्याच्याविषयी आपल्याला माहिती देणार आहेत वेगळे वेगळे बिझनेस आयडिया कशा घेऊन येता येतील कशा बिझनेस आयडियाज आपल्या महिलांसाठी त्या ते दे देणार आहेत त्याच बरोबर टू ब्रदर्स ऑरगॅनिक फार्म यांचे सर सुद्धा येणार आहेत आणि अतिशय सुंदर अशी ती कंपनी आहे आणि आपल्या सर्वांचं लाडकं म्हणजे पापड हे लिचत पापडचे सुरेश दादा सुद्धा आपल्या मार्गदर्शनासाठी येणार आहेत हे तर प्रमुख उपस्थिती असणारच आहे तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन वेगवेगळ्या उद्योजकांबरोबर वन टू वन संवाद साधता येणार आहे की त्यांनी कशी सुरुवात केली त्यांनी कुठून सुरुवात केली बिझनेस आयडिया कशी आली आणि ती कशी मोठी केली हे तुम्हाला त्यांच्याबरोबर साधता येणार आहे त्याचबरोबर वेगवेगळ्या योजनांविषयी माहिती तुम्हाला भेटणार आहे वेगवेगळ्या बँक लोन साठी कसं अप्लाय करायचे डीपीआर कसा बनवायचा ह्या कंपन्या ज्या आहेत हे तुम्हाला डीपीआर बनवण्यासाठी सुद्धा मदत करतील बँक लोन अप्लाय करण्यासाठी सुद्धा मदत करतील योजना राबवण्यासाठी सुद्धा मदत करतील आणि नक्कीच तुमचं मार्केटिंग पुढे झालं पाहिजे त्यासाठी सुद्धा या आपल्यासाठी मदत करणार आहेत त्याचबरोबर आपण एक ऍक्टिव्हिटी सेंटर सुद्धा उभारत आहोत ऍक्टिव्हिटी सेंटर जे आहे ते आपल्याला काहीतरी पाच दहा मिनिटांमध्ये नवीन गोष्टी काहीतरी शिकायला भेटतील असं आपण हे ऍक्टिव्हिटी सेंटर आपल्या सर्वांसाठी उभारणार आहोत जसं की Uh, आकाश कंदील बनवायला शिकणार आहोत पंत्या बनवायला शिकणार आहोत uh, वेगवेगळे तोरण बनवायला शिकणार आहोत वेगवेगळे चॉकलेट्स बनवायला शिकणार आहोत त्याच्यातून छोटा का होईना आपल्याला व्यवसाय जो आहे तो स्वतःचा आणि हत्ताचा तुम्हाला उभारता येईल असं आपण एक ऍक्टिव्हिटी सेंटर सुद्धा उभारणार आहोत त्याचबरोबर आपण आपल्या तालुक्यामध्ये जे काही बचत गट आहे जे वेगवेगळे वे, वे व्यवसाय करतायत असे बचत गट जे आहेत त्यांचे प्रोडक्ट आपण एक्झिबिशन लावणार आहोत आणि हे जे एक्झिबिशन आहे त्याला बघण्यासाठी स्पेशली आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनीचे मालक बोलवणार आहोत ज्याच्याने तुम्हाला परदेशी काही आपल्या प्रोडक्टला परदेशी काही जर भाव भेटत असेल काही मागणी असेल आपल्या प्रोडक्टसाठी तर ती सुद्धा पूर्ण इथे केली जाईल म्हणजे आपल्या महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी जे आरोग्याची गरज असते तर आपण एक एस एम बी टी हॉस्पिटलद्वारे एक हेल्थ कॅम्प सुद्धा इथे उभारत आहोत असं महिलांशी निगडीत प्रत्येक गोष्ट जी आहे त्याची काळजी घेत आपण इंदिरा महोत्सव तुमच्या सर्वांसाठी तीन आणि चार सप्टेंबर रोजी आपल्या साखर कारखाना म्हणजे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेब साखर कारखाना ग्राउंड जो आहे तिथे आपण इंदिरा महोत्सव उभारत आहोत तर तुम्ही सर्वजणी नक्की या तुम्ही तुमची वाट बघणार आहे तुमची तुमच्या सर्वांची मी वाट बघणार आहे तर तुम्ही सर्वजणी नक्की इंदिरा महोत्सवाला भेट द्यायला यावं अशी माझी कळकळीची विनंती राहील धन्यवाद